हा हा हा, सरळ करा. हा, कमॉन. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. हाय हाय, तुम्ही माझी लाच लागली पटकन.
नमस्कार मंडळी, Ridhvi Vlogमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत एक नवीन किल्ल्याला भेट देण्यासाठी, केंजळगड. सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे, रायरेश्वरवरून आलो आहे आणि आता आम्ही केंजळगडला चाललो आहे. आणि हा आहे जिथे आम्ही गाडी पार्क केली होती तिथूनच पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. ही आहे शाळा इथली आणि हा एक छोटासा बोर्ड इथे लावलेला आहे किल्ल्याकडे जाण्यासाठी. तर आता आम्ही इथून चाललो आहे वरती दुसऱ्या गडाकडे, केंजळगड गडाला. आता हा रस्ता थोडासा इथला पूर्ण असा मातीचाच आहे आणि ह्या साईडला जायचं नाहीये.
तिकडे नाही जायचं सांग.
तुम्ही हे बघा, इथून आल्यानंतर हे इथे वरती वळायचं आहे आणि इथून तुम्ही हा ट्रेक चालू करायचा आहे. हा पण छोटाच ट्रेक आहे, पण रस्ता आहे तो पूर्ण झाडीमध्ये आहे. सो सांभाळून चला चला, आता आपण जाऊया केंजळगड. म्हणजे आजच्या आपल्या आजच्या दिवसामध्ये रायरेश्वर आणि किंजलगड हे दोन फोर्ट केले. चला,
बघितलं रस्ता कसा आहे तो?
थोडा स्लिपरी आहे आणि आज काठी पण नाही आणली आम्ही.
काय साईडला तो?
तर आता फ्रेंड्स, आपण इथून आलोय आणि पुन्हा एक वाट इकडे जाते आणि पुन्हा इकडे एक वाट जाते. तर आपण या दिशेने न जाता ह्या दिशेने केंजळगडकडे जायचंय. तर फ्रेंड्स, आता आम्ही केंजळगडला वरती आलोय, ठीक आहे. आणि वरती तिकडे जायचंय. हा इकडे थोडा पठार आहे, पठारी भाग पण छान असं. आणि हे वरून केंजळगडवरून दिसणारं दृश्य हे बघा, मस्त खाली नदी आवाज वगैरे आणि या सह्याद्रीच्या डोंगर रांग छान आहे की नाही? तर मंडळी, केंजळगड किल्ल्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे केंजळगड हा सातारा जिल्ह्यातील वाईच्या पूर्वेला असलेला गिरिदुर्ग आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 4269 फूट उंचीवर असलेला हा किल्ला शंभू महादेव डोंगररांगेचा एक भाग असून ट्रेकिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे. केंजळगडाच्या पायथ्याशी कोरले हे गाव आहे आणि त्याच्या जवळच रायरेश्वर, रोहिडा व कमलगड यासारखे इतर किल्लेही दिसतात.
केंजळगड हा ट्रेकिंगसाठी एक मध्यम श्रेणीचा आहे. खूप सोपा ट्रेक आहे. अगदी अर्धा तास पण नाही, 20 मिनिटांमध्ये हा ट्रेक वरती चढून होतो. ट्रेकिंगसाठी हा एक लोकप्रिय ट्रेक असून सह्याद्रीच्या निसर्गरम्य परिसराचा अनुभव घेण्यासाठी हे ठिकाण ओळखले जाते. आता इथे आम्ही प्लॅटोवरून पुन्हा ना इकडे वरती जाण्यासाठी एक रस्ता आहे जिथे कातळ पायऱ्या आहेत आणि आता आम्ही तुम्हाला दाखवणार स्पेशली केंजळगडचा ज्या कातळ पायऱ्या आहेत त्या इथे बघण्यासारख्या खूप छान आहेत. पूर्ण कोरीव कोरलेल्या आहेत त्या. आणि आता आम्ही चाललोय तिकडे. मग आमचा तो एक केंजळगड पूर्ण कंप्लीट होणार.
घरी करते
चला दाखवते रस्ता तुम्हाला.
घरी फ्रेंड सोबत तिच्या अर्धा अर्धा तासात तो व्हिडिओ बनवते.
हे बघा,
तो बघ छोटे छोटे फिश, तो बघ
छोटं पाण्याचं टाकं.
अरे कृष्ण ते काय किती बेडूक किती मोठा आहे बघ.
तिथे फिश तिथे.
तर आपण थोड्याच वेळात कातळी पायऱ्यांच्या इथे पोचणार आहोत.
ते डोळ्या
समोर बघताय तुम्ही पांढरं शुभ्र ढग, निळसर आकाश आणि या समोर आपल्या पूर्ण डोंगर रांगा.
व्हिडिओ वाले फुलं वाले
हेच आहे निसर्गाचं सौंदर्य.
ते असे
ढग एवढे पांढरे शुभ्र आहेत, खूप छान वाटतात.
आवडले.
आता कातळी पायऱ्या लागतील थोडं पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघण्यासारखे आहेत, त्या पूर्ण कोरलेल्या आहेत.
काय? हा, ते असे दाबल्यानंतर ते मोठे असतात ना, ते होते. चल चल चल, तू लेट करते का? गेले तिथे.
तर मग फ्रेंड्स पुढे बघते, ही आहे गुहा गड किल्ले माझी पंढरी परिवार असं लिहिलंय इथे.
पंढरी पंढरी माझी.
हे बघा. फ्रेंड्स केव्स बघितल्या. केव्स बघून आल्यानंतर आपल्याला पुन्हा समोरच्या रस्त्याने जायचं आहे. आता हे बघा, आता तुम्ही समोर बघत असाल दुर्ग केंजळगड कातळ कोरीव पायऱ्या. हे खूप बघण्यासारख्या ह्या पायऱ्या आहेत. तिथे लिहिलंय, गड किल्ले ही आपली संपत्ती आहे, तिचे जतन करणे हे आपले परम कर्तव्य आहे. इथे प्लास्टिक किंवा बॉटल्स, प्लास्टिकच्या बॉटल असतील, आपण जे खाण्यासाठी रॅपर घेऊन येतो जे प्लास्टिकचे असतील ते आपल्या बॅगमधून तसेच खाली घेऊन जायचं, कोणत्याही गड किल्ल्यावरती ते टाकायचे नाहीत. आणि आपणही आपल्या गड किल्ल्यांची स्वच्छताही राखलीच पाहिजे, जेणेकरून घाण नाही केली पाहिजे इथे. हा बघा, हा आहेत कातळ कोरीव पायऱ्या.
माझ्याकडे नाही. अरे नाही,
ह्या बघा अशा
खाली टाकलेलास ना मगाशी.
Ridhvi आणि पप्पा चाललेत पुढे.
अरे नाही तर, अरे माझा मोबाईल आहे,
ह्या बघा
खाली टाकलास ना मित्रा,
आहेत ना मस्त सुरेख, कशा कोरलेल्या आहेत बघा ह्या.
खाली टाकलास माहिती आहे.
हे बघा पूर्ण कोरलेल्या आहेत. एक साईडने पूर्ण कातळ आहे आणि या कातळामध्ये या पायऱ्या कोरलेल्या आहेत.
त्यांच्या मोबाईल मध्ये काढला.
फायनली आता आम्ही केंजळगडला वरती चढलोय. समोरच आकाश बघा किती पांढरं शुभ्र दिसत. येस, वरती पण फ्लॅटू आहे. हा बघा, इथे काही देवस्थान आहेत आणि हे पूर्ण अस्तव्यस्त झालेलं आहे, पण काही शिल्पमूर्ती आहेत ते आपल्याला बघायला भेटतील. हे बघा दगडी ह्याच्यामध्ये कोरलेल्या दगडांमध्ये कोरलेल्या काही शिल्पाकृती आहेत आणि ह्या देवस्थान काय आहेत. ते दसऱ्याच्या दिवशी बहुतेक पूजा वगैरे सगळी केलेली आहे, कारण फुलं वगैरे दिसत आहेत, बघू शकता.
तर फ्रेंड्स, आता मंदिराच्या बॅक साईडला आहे ना, एक पुढे चुन्याचा घाणा आहे वाटतं, ते दाखवतो आम्ही तुम्हाला. जिथे वरती असं नाही की काय बघायला नाही भेटलं, ठीक आहे. तर आता पहिलेसारखे गड किल्ले राहिले नाही, सगळे अस्ताव्यस्त झालेले आहेत. त्यामुळे बघा, हा आहे चुन्याचा घाणा, जे गड किल्ले बांधण्यासाठी चुन्याचा पूर्वी वापर करायचे, हे अशा प्रकारे असायचं. हे बघा, त्यामुळे त्याचं बांधकाम सुद्धा मजबूत असायचं.
यायला काय जरा टाइम लागेल ना, कारण लॉंग रूट आहे एकदम, 5-6 तास कम से कम लागतात ते.
हे बघा, असं आहे घाणा.
एक मिनिट.
वरती नाही येणार आहे.
हे बघा, पुढे चाललंय. तिथे समोर काही लोक बसलेत ना, तिथे जायचंय आपल्याला. तिथे एंड होतो हा किल्ला. ते झेंडा लावलाय आपला भगवा. खूप छान हवा सुटली वरती, असं वाटतं शांत इथे बसावं मस्त. रोजच्या धावपळीच्या ह्याच्यातून तरी ठीक आहे, एखादा महिन्यातला एक ट्रेक जरी तुम्ही केला तरी तुमचा पूर्ण थकवा निघून जातो.
थांब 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 थांब.
हा हनुमंतगड निमगिरी आणि माझा मागे येतो तो बघ फोटो.
फायनली आपण लास्ट स्पॉटला पोहोचलोय केंजळगडचा.
आणि एकदम निवांत अशी जागा आहे. खूप छान वाटलं. 2 महिन्याच्या अंतरानंतर ट्रॅक केलाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
बोलते आकाश, आजचा एक्सपिरियन्स विदाऊट अविनाश पराडकर यांच्या ॲब्सेन्समध्ये आपण आज ट्रेक एवढा कंप्लीट केलाय.
मिस केला, भरपूर मिस केला कॅप्टनला.
अरे इकडे ये ना.
कॅप्टनला भरपूर मिस केला. ट्रॅक चांगला झाला, नवीन पार्टिसिपेंट होते, एकाने क्विट केला, बाकी सर्व होते 14-15 लोक, सर्वांनी व्यवस्थित ट्रॅक केला. स्लिपरी होता तसा बघायला गेला तर.
दुसरं काकेत ना.
रायरेश्वरचा पूर्ण पठार वगैरे. जे सात माती बघायला गेलो ते खूप मोठा लॉंग ट्रॅक होता तो, 2.5-3 किलोमीटरचा ट्रॅक होता. आणि तरी आपण हा केला आहे कम्प्लीट. म्हणजे आहेत आपण रेग्युलर ट्रॅकर, करतो 2-2 3-3 एक दिवसाला. त्याच्यात काय, हे दोन्ही स्मॉल ट्रॅक आहेत.
आमचे विषय हार्ड असतात, विषय हार्ड आहेत आमचे.
मार्कंडे, सप्तशृंगी हे सर्व चालू आहे. हे असेच असतील नशिबात तर होत राहतील, नाहीतर आपण ट्राय करतोय, नसतील तर आणायला.
होत राहतील. ट्राय करतोय आणायला.
बोलते आकाश, आजचा एक्सपिरियन्स विदाऊट अविनाश पराडकर यांच्या ॲब्सेन्समध्ये आपण आज ट्रेक एवढा कंप्लीट केलाय.
मिस केला, भरपूर मिस केला कॅप्टनला.
अरे इकडे ये ना.
कॅप्टनला भरपूर मिस केला. ट्रॅक चांगला झाला, नवीन पार्टिसिपेंट होते, एकाने क्विट केला, बाकी सर्व होते 14-15 लोक, सर्वांनी व्यवस्थित ट्रॅक केला. स्लिपरी होता तसा बघायला गेला तर.
दुसरं काकेत ना.
रायरेश्वरचा पूर्ण पठार वगैरे. जे सात माती बघायला गेलो ते खूप मोठा लॉंग ट्रॅक होता तो, 2.5-3 किलोमीटरचा ट्रॅक होता. आणि तरी आपण हा केला आहे कम्प्लीट. म्हणजे आहेत आपण रेग्युलर ट्रॅकर, करतो 2-2 3-3 एक दिवसाला. त्याच्यात काय, हे दोन्ही स्मॉल ट्रॅक आहेत.
आमचे विषय हार्ड असतात, विषय हार्ड आहेत आमचे.
मार्कंडे, सप्तशृंगी हे सर्व चालू आहे. हे असेच असतील नशिबात तर होत राहतील, नाहीतर आपण ट्राय करतोय, नसतील तर आणायला.
होत राहतील. ट्राय करतोय आणायला.
हे बघा, हे एक तळ आहे, तिथून ना साईडनी रेलिंग पण लावलेली आहे.
तू इथे येऊन जातो, अपमान करतो तू माझा मांडेकर.
अरे तळ मस्त आहे.
जा, उडी मार जा, उडी मार जा, पुण्याचं गाणं आहे रे.
अजूनही कुठं एक आणि गण्यात जुन्या जात गणा अजून आहे.
पूर्ण तटबंदी आहे ती, बघ त्याला रेलिंग लावली, कळलं?
अरे तू चार डोळ्याने बघतो, तुला म्हणून सांगतो मी.
रेलिंग लावले आणि बघ ही समोर दिसते ना ही तटबंदी. कशा असतील ना पूर्वी किल्ले हे. वरती एक घर.
हे बघताय केंजळगडचं माझ्या मागचं दृश्य आहे हे.
महाबळेश्वर त्या साईडचं, त्या साईडला.
ठीक आहे, आता आमचा केंजळगड कंप्लीट झाला आहे आणि आता आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला चाललो आहे. लास्टला शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ असेच बघत राहा. जय शिवराय.